Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव बस स्थानकावरील पंखे बनली शोभेची वस्तू. बस स्थानकावर प्रवाशांना उन्हाच्या झळा तर कर्मचाऱ्यांना पंख्याचा गारवा. नांदगाव बस स्थानक हे नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेचा विषय बनलेले असते. मात्र याच बस स्थानकावर लावलेले पंखेही शोभेची वस्तू बनलेली असून त्यामुळे बस स्थानकावर आलेल्या प्रवाशांना उन्हाच्या झळा सहन करून बसची वाट पाहत बसावी लागत आहे. तर याच बस स्थानकात असलेल्या कर्मचाऱ्यांच्या कार्यालयात मात्र पंखा हा सुरू असून छानसा थंड गारवा कर्मचाऱ्यांना देतो आहे. नांदगाव बस स्थानकावरील पंखे धूळ खात असल्याचे निदर्शनास आले असून सर्वसामान्यांच्या सोयीसाठी सुरू केलेले महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बससेवेतील बस स्थानकावरील प्रवाशांच्या सुविधेसाठी लावण्यात आलेल्या सुविधेचा लाभ हा प्रवाशांना प्रत्यक्षात मिळतच नाहीये. याबाबत एका प्रवाशाने हिंदवी स्वराज्य न्यूज प्रतिनिधींशी बोलत असताना सर्वसामान्य नागरिक हे उन्हाच्या झळा सहन करत आहेत. त्यात वृद्ध, महिला यांचा देखील समावेश आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करून महामंडळाचे कर्मचारी निवांत पंख्याची हवा खात आहेत. प्रवाशांच्या होणाऱ्या गैरसोयीला जबाबदार कोण असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.